खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
राजापुर बंधार्‍यावरून धोकादायक वाहतुक, अकिवाट दुर्घटना ताजी असतानाच वाहनधारकांचा जीवघेणा प्रवास. नुकत्याच आलेल्या महापुरामुळे शिरोळ तालुक्यातील शेवटचा बंधारा म्हणून ओळख असलेल्या राजापुर बंधारा अजूनही पाण्याखालीच आहे. सध्या या बंधाऱ्यावर 1 ते 1.5 फूट पाणी वाहत असून पाण्यातूनच वाहनधारक जात असल्याने परत दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
काही दिवसापूर्वी अकिवाट येथे झालेल्या दुर्घटनेत ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या प्रवाहात गेल्यामुळे दोघे जण मृत्युमुखी पडले होते, तर एक जण अद्याप बेपत्ता आहे. ही घटना ताजी असताना येथून जवळच असलेल्या राजापुर बंधाऱ्यावरून 15 ऑगस्ट रोजी पाण्यातूनच वाहतूक सुरू आहे. अत्यंत धोकादायक पद्धतीनं या ठिकाणी वाहतूक सुरू असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कुरुंदवाड पोलिसांनी व पाटबंधारे विभागाने या बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून या ठिकाणी सुरू असलेली वाहतूक तात्काळ बंद करणं आवश्यक आहे. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.